शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आपल्या कपाशीच्या शेतामध्ये आणि तुम्ही बघू शकता कपाशी त्या ठिकाणी आपण ही दादा लाड तंत्रज्ञान आणि संघन कापूस लागवड या दोन्ही पद्धतीचा याच्यामध्ये अवलंब केलेला आहे. आता संघन पद्धत म्हणजे कसं की तुमच्या एकरी झाडाची संख्या वाढवायची, तर आपण याच्या दोन ओळीतलं अंतर त्या ठिकाणी तीन फूट ठेवलेलं आहे आणि दोन झाडामधलं अंतर एक फूट ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे सरासरी एकरी दहा ते बारा तेरा हजार दहा ते बारा हजार झाडं एकरी याच्यामध्ये बसलेले आहे. आणि याच्या आपण गळफांद्याकडे केल्या, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सध्या आपली कपाशी त्या ठिकाणी पंच्याण्णव दिवसाची झाली आहे. पंच्याण्णव दिवसाची झाली असताना सुद्धा कपाशीमध्ये आपल्याला चालता येतं, फवारणीची कामंसुद्धा करता येते. का तर याच्या आपण ज्या गळफांद्या आहेत, तुम्ही बघू शकता हे इथं कपाशी झाडे, याच्या गळफांद्या सगळं आपण कट केलेलं आहे. ही सुद्धा कपाशी बघू शकता, पूर्णच कपाशीमध्ये आपण याच्या गळफांद्या कट केलेल्या आहेत. तर गळफांद्या कट केल्यामुळे काय झालं, जे का अन्नद्रव्य त्या फांदीला जाते त्या फांदीचं अन्नद्रव्य आपल्या या बोंडीला भेटलं. आणि बोंडीची तुम्ही साईज बघू शकता, शेंड्यावरची बोंडीसुद्धा तुम्ही बघा, खालची बोंडी बघा, प्रत्येक बोंडीची साईज त्या ठिकाणी चांगली आहे, त्यामुळे त्या बोंडीचं वजन त्या ठिकाणी चांगलं मिळणार आहे. आता या संघन कापूस पद्धतीचा फायदा काय, तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कोरडवाहू किंवा हलक्या जंगलावर जर त्या ठिकाणी कपाशी पिकाची लागवड करत असाल तर त्या ठिकाणी संघन कापूस पद्धतीने त्या ठिकाणी लागवड करू शकता. दोन ओळीमधलं अंतर आणि दोन झाडामधलं अंतर कमी करून तुम्ही झाडाची संख्या वाढवू शकता, जेणेकरून सर्वसाधारणपणे वीस बावीस बोंड जरी लागले तरी तुम्हाला एकरी दहा ते बारा क्विंटल कापूस आरामात होणार आहे. आता सध्या आपल्या जवळ ही कपाशीची आपण बोंड मोजू किती येतं. आता आपण सुपारीच्या आकारापेक्षा मोठेच बोंड मोजणार आहे. एक, दोन, तीन, त्याच्यानंतर खाली चार, पाच, सहा, सात, आठ, हे नऊ, दहा, अकरा, परत तिकडं बारा, तेरा, चौदा, इकडं खाली पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, म्हणजे तेवीस बोंड सध्या आणि चोवीस आणि पंचवीस म्हणजे पंचवीस बोंड सध्या ह्या कपाशीला पॅक आहे. आणि त्याच्यानंतर बारीक सुपारीच्या आकारापेक्षा, बोराच्या आकारापेक्षा त्याच्या खालचे बोंड दहा पंधरा आहेत, परंतु सध्या पंचवीस बोंड जरी पॅक आहे सध्या तरी ह्या कपाशीचं पाणी तुमचं पाणी वगैरे उघडला जर पाणी दिलं नाही तरीसुद्धा बारा क्विंटल कापूस एका एकरामध्ये हमखास आणि कोरडवाहू का, तर आपण संघन पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे. संघन पद्धतीमध्ये कसं कमी बोंड्या जरी लागल्या तरीसुद्धा तुम्हाला ते आवरेज येते, आवरेज येत असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सध्या उभं राहतो शेतामध्ये आणि कपाशीची तुम्ही कंडिशन क्वालिटी बघू शकता. आपण याचा छातीचा लेवल असताना शेंडे खोडलेले आणि पन्नास पंचावन्न दिवसापासूनच आपण याला लिहोसिन चमत्कारची फवारणी केली, जेणेकरून हाईट मेंटेनला आहे. आणि याच्या गळफांद्या कट केलेल्या असल्या कारणाने तुम्ही बघू शकता तीन फुटाचं अंतर असून असून सुद्धा याच्यामध्ये आपल्याला चालता येतं आणि त्या ठिकाणी आंतरमशालीची कामं करता येते. आणि सध्या तुम्ही बघू शकता शेतामध्ये फुलं किती आहे, शेंड्यावरची बोंडी बघू शकता, हिची साईज वगैरे कशी झालेली. तर हे सर्व जे काय पद्धती हे आहे दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचे फायदे आहे. शेतकरी तुम्ही सुद्धा संगणक पद्धतीने कपाशी पिकाची लागवड करू शकता आणि त्याच्यामध्ये दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचा सुद्धा अवलंब करू शकता. या संदर्भात तुम्हाला जर अजून परिपूर्ण माहिती लागली तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भरपूर माहिती मिळत असणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.